आत्यांचं चालू आहे चुलीला पोतारा, सारवण. आता लवकरच आमची गावची यात्रा आहे चैत्र पौर्णिमेला. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका छान व्हिडिओमध्ये. तर शेण थोडंसं कमी असल्यामुळे आत्याने आता आजपासून सुरुवात केली आहे तयारीची. म्हणजे आता एक एक आम्हाला घरातलं आवरून पण घ्यायचं आहे. तर म्हणून आत्याने सारवायला सुरुवात केली आहे. आता हे कवर काढायचं आहे. आज दुपारनंतर ऊन उतरल्यावर मी पण भरपूर सारी कपडे धुवून टाकलेली आहेत, उन्हामध्येच धुतली आहेत, कारण दिवसभर आमची कामं चालूच असतात, त्यामुळे उन्हात बसून चालत नाही. शेळ्यांना वैरण, मामा नसल्यामुळे जरा थोडीशी आमच्याकडे जास्त कामं आहेत. मग कामं झाल्यानंतर आम्ही सुरुवात केली कवर काढायला. तिकडच्या दोऱ्या काढत आलो आहे आणि इकडे आत्या, मी आणि तन्वी आणि हे असं आहे. गणेश गेलाय खरबूज घेऊन विकायला. थोडेसे घेऊन जातो तो कॅरेट भरून आणि येतो विकून. जाऊ दे म्हणलं, तेवढं तर व्यावहारिक ज्ञान समजायला पाहिजे, किती द्यायचे किती घ्यायचे. तर आत्या मी थोडंसं मागे राहतोय, ते दोघं पुढं जात आहेत. थोडंसं कसं होतं, गोंधळ होतो. मामा असते तर मग पटपट अजून झालं असतं. मग काय गणेशने खरबुजं हे केली, विकली आणि येताना काय छान असं माझा वडापाव घेऊन आला आम्हाला. तर मग घरी येतो बोलला, हात वगैरे धुवून मग खातो, तर नाही बोलला, इथेच गरम गरम खायचं. मग एक आमच्या 3 दोऱ्या राहिल्या होत्या. मग काय असं छान बसून आम्ही सगळ्यांनी मस्त गरमागरम वडापाव खाल्ले, तन्वीने, मी, आत्यानी आणि गणेशने. त्या दोघांनी छान माझा पिला. तन्वीला इकडे आल्यापासून खूप सारं काम उन्हात करावं लागतंय. काय करायचं आता, शेतकऱ्याची पोरं म्हणलं की काम तर करावंच लागतं. तो वडापाव कसे आहेत आमच्या गावाकडचे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या सगळ्यांनी छान असे गावाकडचे वडापाव खायला दिवस मावळत चाललेला आहे. आम्हाला नंतर फवारा मारायचा आहे. तर चला भेटूया पुढच्या एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.